जिल्ह्यातील वाशी तालुका या ठिकाणी विद्यमान आमदार तथा महाराष्ट्र राज्याचे आरोग्यमंत्री तानाजीराव सावंत यांच्या मार्गदर्शनाखाली आतापर्यंत अनेक योजना या यशस्वीपणे राबविण्यात आल्या आहेत. त्याच अनुषंगाने आज देखील या ठिकाणी आपण बघू शकतो भव्य कामगार नोंदणी मेळाव्याअंतर्गत आतापर्यंत जवळपास तीन ते पाच हजार लोकांची नोंदणी विविध योजनांसाठी करण्यात आलेली आहे. सध्या आपण आहोत तेरखेडे येथे. या ठिकाणी आपल्यासोबत अ, शिवसेनेचे शाखा प्रमुख अ, नाना घुले हे आहेत आणि त्यांच्याकडून आपण जाणून घेऊयात की आजपर्यंत नेमकी किती नोंदणी झाली आणि कुठल्या कुठल्या योजनेच्या झालेल्या आहेत. नमस्कार.
नमस्कार, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. आतापर्यंत काय आपल्याकडे सध्या नोंदणी चालू आहे, अ, कुठल्या कुठल्या योजनांची नोंदणी केली आपण?
आपल्याकडे सध्या नोंदणी चालू आहे. आदरणीय महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री नामदार तानाजी साव तानाजीराव सावंत साहेब यांच्या माध्यमातून, यांच्या आदेशानं आम्हाला साहेबांनी आदेश केला की पुण्याच्या मीटिंगमध्ये आपण प्रत्येक लोकांच्या घरापर्यंत पोहोचलं पाहिजे, सरकारी योजनेचा लाभ पोहोचवला पाहिजे. त्यांच्या आदेशानं आपले युवा सेनेचे जिल्हा प्रमुख बाळासाहेब मांगले यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हा कामगार नोंदणीचा मेळावा घेतला आहे. आता या मेळाव्याला जवळपास अकरा जुलैपासून हा मेळावा घेतलेला आम्ही आणि एक महिन्याच्या पुढे झालेला आहे हा मेळाव्याला. या मेळाव्यामध्ये आम्ही आतापर्यंत तेरखेडा सर्कलमध्ये जवळपास पंधराशे ते सतराशे लोकांची ऑनलाईन नोंदणी पूर्ण केलेली आहे. आणि या मेळाव्यासाठी जे काय लागणारं साहित्य आहे, मग पेपर असेल, फॉर्म असेल, पेन असेल, हे सर्व साहित्य आमचे आदरणीय वाशी तालुक्याचे नेते केशवरावजी सावंत साहेब यांनी आम्हाला पुरवलेलं आहे.
आतापर्यंत कुठल्या कुठल्या योजनांची या ठिकाणी नोंदणी केली आपण?
या ठिकाणी आम्ही मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची एक ऑनलाईन नोंदणी केलेली आहे आणि बांधकाम कामगार नोंदणीचा हा कार्यक्रम मोठ्या स्वरूपात चालू आहे. हा, आणि या मेळाव्याला आम्हाला विशेषतः सहकार्य आमचे महिला जिल्हा आघाडी उपजिल्हा प्रमुख पूजाताई उकरंडे, आमचे गणप्रमुख शरद मनगिरे यांनी आम्हाला मोलाचं सहकार्य केलेले आहे. आणि हे सर्व करण्यासाठी आम्हाला प्रेरित करणारे आमचे युवा सेना जिल्हा प्रमुख बाळासाहेब मांगले यांनी आम्हाला प्रेरित केलं. यासाठी आम्हाला मदत आमचे तालुका संघटक शिवर स्वामी, तालुका शिवसेना अध्यक्ष गपाट साहेब यांनी बी मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे आम्हाला.
अ, निश्चितच या ठिकाणी आपण बघू शकतो फक्त ह्या योजनांच्या बाबतीतच नाही तर आमदार सावंत यांचं काम या ठिकाणी पदभार हाती घेतल्यापासून आरोग्य क्षेत्रात देखील उंचावणार झालेलं आहे.